एकतेचा महामंत्र. जपानचा सम्राट यामातोचा एक मंत्री होता, ओचो सान. त्याचे कुटुंब परस्पर स्नेह आणि सौहार्दासाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या कुटुंबात सुमारे एक हजार सदस्य होते, पण त्यांच्यात एकतेचे अतूट बंध होते. सर्व सभासद एकत्र राहायचे आणि एकत्र जेवण करायचे. त्यांच्यात कधीच भांडण झाल्याचा उल्लेख नव्हता. ओचोसानच्या कुटुंबातील परस्पर प्रेमाची कहाणी सम्राट यामातोच्या कानावरही पोहोचली. त्याचा विश्वास बसत नव्हता. त्याला वाटलं, एवढं मोठं कुटुंब आहे, कधीतरी भांडण झाले असावे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एके दिवशी ते स्वतः त्या वृद्ध मंत्र्याच्या घरी पोहोचले. स्वागत आणि सौजन्याचे नेहमीचे विधी आटोपल्यानंतर त्यांनी विचारले, मंत्रीजी, तुमच्या कुटुंबातील ऐक्य आणि सौहार्दाच्या अनेक katha मी ऐकल्या आहेत. तुमच्या हजाराहून अधिक लोकसंख्येच्या कुटुंबात हे प्रेमळ नाते कसे टिकते ते सांगाल का? ओचोसान म्हातारपणामुळे जास्त वेळ बोलू शकले नाहीत, म्हणून त्याने आपल्या एका नातवाला पेन आणि कागद आणायला सांगितले. त्या वस्तू आल्यावर त्याने थरथरत्या हातांनी सुमारे शंभर शब्द लिहून तो कागद सम्राटाकडे दिला. बादशहाने कुतूहलाने कागदाकडे पाहिले तेव्हा तो चकित झाला. एकच शब्द कागदावर शंभर वेळा लिहिला होता आणि तो शब्द होता सहनशीलता, सहनशीलता, सहनशीलता. बादशहाला आश्चर्यचकित आणि अवाक झालेला पाहून ओचोसान त्याच्या थरथरत्या आवाजात म्हणाला, महाराज, माझ्या कुटुंबाच्या ऐक्याचे रहस्य फक्त या एका शब्दात आहे. सहनशीलतेचा हा महान मंत्र आजही आमच्यात एकतेचा धागा आहे. हा महामंत्र जितक्या वेळा म्हणावा तितका कमी आहे. मित्रांनो, ही katha आपल्याला आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.